नमस्कार मित्रांनो, Namasya GeoConsultancyच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे तुळशी पार्क येथे, जे की आपल्या जुळे सोलापूर भागामध्ये हा लोकेशन येतो. आता या लोकेशनची खासियत अशी आहे की हे एक रेसिडेन्शियल प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये आपल्याला एकदम छोटंसं लोकेशन आपल्याला तिथं मिळालं आहे पूर्ण सर्वेसाठी, जे की 690 स्क्वेअर फीट एवढं जागा आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या बोरसाठी आपण सर्वे घेतोय. आता सदर या सर्वेमध्ये आपण आपल्या 5 मेथडॉलॉजीच्या सहाय्याने आपण पॉईंटला दाखवलो आहे, ज्यामध्ये पहिलं आपण कस्टमरकडनं तुम्हाला माहितीच आहे, आपण कस्टमरचं लोकेशन प्राप्त करून घेतो आणि सॅटेलाईट थ्रू जे जमिनीमधले झरे आहेत, मुख्य झरे, तर त्या मुख्य झऱ्यांना आपण शोधून घेतो आणि त्यानंतर आपण काय करतो, geomorphological survey, geobotanical survey, isometric survey. Isometric survey म्हणजे काय की सध्याला तुम्ही सदर व्हिडिओमध्ये पाहताय माझ्या हातामध्ये दोन लोखंडी सळ्या आहेत, त्याला आपण शास्त्रीय भाषेमध्ये एल पेंड्युलम रॉड म्हणतो. या एल पेंड्युलम रॉडच्या सहाय्याने आपण जमिनीच्या खाली जे झरे असतात त्या झऱ्यांना आपण शोधण्याचं काम करतो, झऱ्यांची खोली काढतो आणि साधारणतः सरासरी काय झऱ्यांमधनं आपल्याला पाण्याचा दाब प्राप्त होईल बोरमधून, तर इतक्या सगळी पद्धतीची माहिती या आयसोमेट्रिक सर्वेमधून आपण काढून घेत असतो. या सगळ्या आयसोमेट्रिक सर्वेनंतर आपण सर्वात लास्ट म्हणजे भूचुंबकीय सिद्धांतावरती आधारित आपली एक मशीन आहे, त्याला आपण जिओफिजिकल मशीन म्हणतो. त्या जिओफिजिकल मशीनच्या सहाय्याने आपण काय करतो, आपण आपलं बोरचं पॉईंट जिथं आपल्याला सापडलं आयसोमेट्रिक सर्वेने किंवा सॅटेलाईट थ्रू, तर ते लोकेशन सोडून आपण एका दुसऱ्या लोकेशनवरती थांबतो आणि मशीन स्वतः आपल्याला त्या लोकेशनला आणते, झरे दाखवते, इंटरसेक्शन पॉईंट काढते आणि एकूण खोली किती आपल्याला ड्रिल करायचं आहे इथपर्यंत माहिती ही मशीन आपल्याला प्राप्त करून देते. बघा मित्रांनो, एकदम तुम्हाला जर आमची माहिती आहे, आमचं मेहनत जर चांगलं वाटत असेल तर आमच्या चॅनलला लाईक नक्की करत चला. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने जर सर्वेक्षण करून हवं असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर आहे किंवा आता व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे माझा नंबर डिस्प्ले होत असेल तर त्या नंबरला माझ्या तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सदर ह्या ड्रिलिंगमध्ये आपण ह्या बोरच्या पॉईंटला सर्वे घेताना 55 फूटलाच अगदी 2 इंच प्रेशर, इतकं चांगलं प्रेशर या आपल्या कस्टमरला प्राप्त झालं आहे मित्रांनो, जे तुम्ही आता तुमच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. बघा मित्रांनो, शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही पॉईंट बघता त्यावेळेस तुम्हाला शाश्वती जास्त मिळते की बाबा आपल्याला हां इथं पाणी लागू शकतं. आता बरेच वेळा आमच्या शेतकरी बंधूंचं प्रश्न असतं की सर माझ्या शेतामध्ये सुद्धा एक असंच पानड्याने मशीन आणून तिथं पॉईंट दाखवलं. आता बघा, तो पानेडा आहे, भले मशीन त्याला ऑपरेट करायचं शिकवलं असेल तरी देखील त्या मशीन कशी पद्धतीने प्रॉपरली हँडल करायचं, ऑपरेट करायचं ह्याचं 100% ट्रेनिंग त्यांनी कधीच घेतलेलं नाही. कारण तो एक पानडा आहे, जो जिओलॉजिस्ट असतो, जो भूगर्भ तज्ज्ञ असतो, तो भूगर्भ तज्ज्ञाला त्याचं शिक्षणच त्यात झालेलं आहे. अशा मशीन्सचं हँडलिंग कसं असतं, त्याचं रिझल्ट कसे येतात, त्याचे इंटरप्रिटेशन डाटा काय असतो, इतकं सखोल अंदाज त्या भूजल तज्ज्ञाला आलेला असतो. त्यामुळं मी नेहमी म्हणतो, पाणी पहा, पण तज्ज्ञांकडनं तपासून पहा आणि जर शंका असेल तर अजून एक क्रॉस चेकिंग दुसऱ्याकडनं सुद्धा करून घेत चला, जेणेकरून मल्टिपल क्रॉस चेकिंगने मनात शंका राहायला स्थान राहत नाही. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा मी विनंती करतो, शेवटपर्यंत आलात, शेवटपर्यंत माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहिलात तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचा हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल ना, तर आमच्या चॅनलला फॉलो नक्कीच करा. तुमचं प्रेम असंच राहो. तर या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मेसेज दिला आहे, save water, go green, save mother earth. धन्यवाद.